आणि नंतर एक मोठी बातमी हाती येते. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी असल्याचं स्पष्ट होतंय. मेधा किरीट सोमय्या यांनी या सगळ्याबाबत खटला दाखल केलेला होता आणि एक मोठी अपडेट मिळते. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. तेव्हा मेधा किरीट सोमय्या यांनी या सगळ्याबाबत कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, खटला दाखल केलेला होता आणि आता ही अपडेट येते त्यानुसार संजय राऊत यांना कोर्टाकडून दोषी ठरवण्यात आलेला आहे. अब्रू नुकसानीचा सगळा हा खटला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता संजय राऊत हे दोषी असल्याचं स्पष्ट होतंय असं न्यायालयानं म्हटलेलं आहे. आज या सगळ्याबाबत कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती तेव्हा युक्तिवाद देखील करण्यात आलेला होता आणि आता कोर्टाकडून संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी या सगळ्याबाबत खटला दाखल केलेला होता. अपडेट जाणून घेऊयात, अमेय राणे आपल्यासोबत आहे. अमेय, संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आल्याचं समजतंय, काय नेमकं घडलं कोर्टात?
Mumbai च्या पूर्व उपनगरातील एका शौचालय घोटाळा प्रकरणी मेधा किरीट सोमय्या आणि किरीट सोमय्या यांच्या कुटुंबियांवर संजय राऊत यांनी घणाघाती टीका करत आरोप केले होते आणि त्यांचा या घोटाळ्यात सहभाग असल्याचा आरोप केला होता. परंतु हे आरोप बिनबुडाचे आहेत, तसे कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत आणि नाहक आमची बदनामी केल्याचा दावा करत मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात शिवडी कोर्टात
मोठी अपडेट येते, संजय राऊतांना 15 दिवसांची कैद करण्यात आल्याचं समजतंय. ही एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आम्ही हाती येते. संजय राऊतांना 15 दिवसांसाठी कैद करण्यात आल्याचं समजतंय, दोषी ठरवून या सगळ्याबाबत. तेव्हा 15 दिवसांची कैद करण्यात आल्याची शिक्षा कोर्टाकडून सुनावण्यात आली. अमेय, शौचालयाच्या प्रकरणी ही या सगळ्या प्रकरणी संजय राऊतांनी जो आरोप, तेव्हा किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी या सगळ्याबाबत खटला दाखल केलेला होता आणि त्यानंतर या खटल्यामध्ये आता अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणी जी अपडेट येते त्यानुसार संजय राऊतांना 15 दिवसांची कैद होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच 25,000 दंड देखील आकारण्यात आल्याची माहिती मिळते. अपडेट जाणून घेऊयात, अमेय राणे आपल्यासोबत आहे. अमेय, पुन्हा एकदा अमेयचा संपर्क तुटलेला आहे. शौचालयाच्या घोटाळ्याप्रकरणी या सगळ्या पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी मेधा सोमय्यांवर आरोप केलेले होते आणि यानंतर आता किरीट सोमय्या आणि मेधा सोमय्या यांनी या सगळ्याबाबत कोर्टामध्ये धाव घेतलेली होती, याचिका दाखल केलेली होती.
गेल्या काही दिवसांपूर्वी सुनावणी देखील पार पडलेली होती आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्टाकडून अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना 25,000चा दंड देखील आकारण्यात आल्याची माहिती मिळते. अब्रू नुकसानीचा सगळा हा खटला होता आणि या खटल्यामध्ये आता मेधा सोमय्यांनी जी याचिका दाखल केलेली होती याच पार्श्वभूमीवर संजय राऊतांना 15 दिवसांची कैद होण्याची देखील शक्यता आहे, तशी शिक्षा देखील सुनावली जाऊ शकते. 25,000चा दंड देखील त्यांना आकारण्यात आल्याचं माहिती मिळते. त्यामुळे संजय राऊत यांना 15 दिवसांची कैद आता सुनावल्याची अपडेट हाती आलेली आहे. 25,000चा दंड देखील आकारण्यात आला आहे. पुन्हा एकदा अमेय आपल्यासोबत आहे. अमेय, 25,000चा दंड आणि 15 दिवसांची कैद सुनावल्याचं समजतंय.
नक्कीच या प्रकरणी संजय राऊत यांना हा एक मोठा कोर्टाचा दणका मानावा लागेल, परंतु 15 दिवसांची कैद असल्यानं ती जामिनास पात्र आहे. संजय राऊत हे आता कोर्टापुढे रीतसर हजर होऊन सरेंडर होतील आणि त्यानंतर कोर्ट त्यांना जो आहे तो जामीन मंजूर करेल अशी अपेक्षा आहे. संजय राऊत हे अद्याप कोर्टात पोहोचले नसल्याची माहिती आहे, परंतु कोर्टानं आपल्या नियोजित वेळेनुसार या निकालाचं वाचन पूर्ण केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की काही महिन्यांपूर्वी म्हणजे कोविड काळात एक शौचालय घोटाळा झाल्याचा आरोप संजय राऊत यांच्या वतीनं करण्यात आला होता आणि या घोटाळ्यात मेधा किरीट सोमय्या आणि सोमय्या कुटुंबीय सहभागी असल्याचा आरोप त्यांनी थेट पत्रकार परिषदेत केला होता. मात्र हा आरोप बिनबुडाचा आहे. तशा प्रकारचे कुठलेही पुरावे उपलब्ध नसताना नाहक बदनामी करून राजकीय हेतूनं हे आरोप केल्याचा दावा करत मेधा किरीट सोमय्या यांनी शिवडी कोर्टात संजय राऊत यांच्या विरोधात मानहानीचा खटला दावा केला होता आणि या खटल्यावरची सुनावणी पूर्ण झाली असता कोर्टानं राखून ठेवलेला आपला निकाल आज जाहीर केलेला आहे. या प्रकरणी संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. IPCचं कलम 500 हे जे मानहानी आणि अब्रू नुकसानीचं कलम आहे त्या अंतर्गत संजय राऊत हे दोषी ठरलेले आहेत आणि त्यांना कोर्टानं 15 दिवसांची कैद आणि 25,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
अमेय, हा सगळा जो खटला होता हा खटला नेमका काय होता?
कोरोना काळात मुलुंडमधील एका शौचालय उभारणीच्या कामात घोटाळा झाल्याचा आर्थिक फायदा उठवल्याचा आरोप करण्यात आला होता आणि स्थानिक